आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
शेणे गावच्या विकासासाठी केंद्र व राज्य सरकारकडून भरघोस स्वरूपात निधी मंजूर करून आणू व सर्वांगीण विकास कामासाठी प्रयत्न करू, असे आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी दिले. शेणे, तालुका वाळवा येथे विविध विकास कामाचे उद्घाटन व भूमिपूजन प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील माने बोलत होते. अध्यक्षस्थानी जिल्हा बँकेचे संचालक सत्यजित देशमुख होते. यावेळी रयत क्रांती संघटनेचे अध्यक्ष सागरभाऊ खोत, ज्योतिराम पाटील, धनाजी निकम, रामभाऊ पाटील, सुजित पाटील, विनायक निकम आदी प्रमुख उपस्थित होते. स्वागत राजाराम पाटील, चेअरमन सेवा सोसायटी यांनी केले. यावेळी खासदार धैर्यशील माने, सत्यजित देशमुख, सागर खोत यांच्या हस्ते रामोशी समाज मंदिराचा लोकार्पण सोहळा पार पडला. तसेच सत्यजित देशमुख यांच्या प्रयत्नातून भवानी मंदिर तीर्थक्षेत्र पर्यटन विकास माध्यमातून गावातून भवानी मंदिर याकडे जाणाऱ्या रस्त्याचे काँक्रिटीकरण भूमिपूजन झाले. खासदार माने यांच्या प्रयत्नातून जिल्हा नियोजनमधून भवानी मंदिराचा जीर्णोद्धार लोकार्पण सोहळा पार पडला. संयोजन जालिंदर पाटील यांनी केले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य वैभव शेटके, श्रीमती सुमन शिंदे, सुनीता शाळगावकर, तुषार निकम, ओमकार पाटील उपस्थित होते. आभार डॉक्टर गणेश पाटील यांनी मानले.
आणि देता देता घेणाऱ्याच्या हाती यावे असं म्हटलं जातं. या कार्यक्रमासाठी हातकणंगले लोकसभा मतदार
भाऊ देशमुख साहेब, आमच्या या छोट्याशा गावात तुमचा वेळात वेळ काढून आम्हाला वेळ दिल्याबद्दल धन्यवाद आणि आम्ही मागील तो वेळ देतो. तसेच सागर भाऊ, तुम्ही तर प्रयत्नांची पराकाष्ठा करून खासदार साहेबांना घेऊन आला, त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा धन्यवाद. आज इथं खासदार फंडातनं 10 लक्ष रुपयाचा जो सभामंडप उभारण्यात आलाय त्याबद्दल खासदार साहेबांचं मोलाचं योगदान राहिलं आहे. खासदार साहेब, सांगायचं म्हणजे गेल्या 5 वर्षातला अनुशेष भरून निघाला, अजून 5 वर्ष आम्हाला भरपूर निधीची आवश्यकता आहे आणि आमचं गाव मंत्र्याच्या जवळचं गाव आहे. या गावात आम्हाला तुमच्या सहकार्याची फार गरज आहे, एवढी आमची अपेक्षा आहे. आमची नवीन मागणी आता चेअरमनने सांगितलीच, ब वर्गात आमच्या गावाचं हे मंदिर घालावं. ते ब वर्गातलं खालचं सभागृह जो विकास केला इथं त्यापैकी 100%.
आईच्या आशीर्वादानं निव्वळ झाडीच आली नाही तर आई स्वतः इथे राहायला आली आणि तिच्यामुळेच खऱ्या अर्थाने सुख, समृद्धी आणि समाधान या गावाच्या नशिबी या ठिकाणी येत आहे. आणि शेणे गावानं मानेंना दिलेली ताकद हे माने आयुष्यभर विसरणार नाहीत एवढं या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. चढत्या काळामध्ये सगळेच मित्र असतात, पडत्या काळामध्ये जो पाठीशी उभा राहतो तो खरा साथी, आणि तो साथी जीवाभावाचा आणि विश्वासाचा असेल तर भाऊ, आता दोन्ही भाऊ आहेत एकत्र. आईच्या आशीर्वादानं निव्वळ झाडीच आली नाही तर आई स्वतः इथे राहायला आली आणि तिच्यामुळेच खऱ्या अर्थाने सुख, समृद्धी आणि समाधान या गावाच्या नशिबी या ठिकाणी येत आहे. आणि शेणे गावानं मानेंना दिलेली ताकद हे माने आयुष्यभर विसरणार नाहीत एवढं या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. चढत्या काळामध्ये सगळेच मित्र असतात, पडत्या काळामध्ये जो पाठीशी उभा राहतो तो खरा साथी, आणि तो साथी जीवाभावाचा आणि विश्वासाचा असेल तर भाऊ, आता दोन्ही भाऊ आहेत एकत्र.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे संचालक व महाराष्ट्र राज्य सहकारी वस्त्रोद्योग महासंघाचे संचालक माननीय श्री राहुल महाडिक दादा यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छुक नानासाहेब महाडिक प्रेमी बागणी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
नानासाहेब महाडिक विचार मंच, फारणेवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
क्रांती गणेश तरुण मंडळ शिगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
चेतन मगर मित्र परिवार, नागाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
माननीय राहुल महाडिक प्रेमी काकाचीवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
जीवे जीवे शरदा शतम शतम.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.